Hello, welcome back to my YouTube channel. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होलिका दहन. सगळ्यांना होलिका दहनच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. आणि येणारे इयर तुम्हाला मस्त हेल्दी आणि चांगलं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज होलिका दहन असल्यामुळे आज स्पेशल असतं ते म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक, आणि तो तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि सोबतच होलिका दहन आमच्या इकडे कसं होतं ते पण मी तुम्हाला दाखवेन. आता दुपारची वेळ आहे, संध्याकाळी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला पण प्लीज सबस्क्राईब करा.
दिवस सणाचा असो किंवा कोणता पण, सुरुवात ही रांगोळीपासूनच मी करते. आज हळदीचं लेपन पण केलं होतं आणि रांगोळी काढून घेतली. त्यानंतर मस्त असा एनर्जीसाठी एक कप चहा घेतला. घरी कोण नव्हतं त्यामुळे ओवीच्या पण माझ्यासोबतच गप्पा चालू होत्या. त्यानंतर सकाळचं जेवण आवरून घेतलं. सकाळचं जेवण आवरल्यानंतर थोडा वेळ झोप घेतली आणि उठल्यानंतर मग आज पोळ्या बनवायच्या होत्या, त्याचीच ही तयारी तुम्हाला दिसत आहे.
इथं बटाटे पण उकडून घेतलेले आणि सोबतच आता हे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर आणि बडीशेप मी पुरणामध्ये घालायला ते पण चेचून घेत आहे.
आता इथं पुरणामध्ये मी जे वेलची वगैरे वाटून घेतली होती ती मस्त अशी घालून घेतलेली आहे. पुरण मस्त एकदा एकजीव करून घेतलेलं आहे आणि एकजीव झाल्यानंतर बघू शकताय वास पण खूप सुंदर येत होता आणि अगदी पुरण ना पोळ्या खाताना पण इतक्या सुंदर लागत होत्या. खूप छान पुरण बनलं होतं.
करते ते म्हणजे असं जेव्हा पुरण गरम गरम असतं तेव्हाच ते असं मस्त वाटून घ्यायचं चाळणीवर, म्हणजे काय होईल, पुरण वाटलं पण छान जातं आणि आपल्याला पटपट आवरता पण येतं. यासाठी
पुरणाला कांद्याचा हात लागू नये यासाठी आधी सगळं पुरणाचं बनवून घेतलं. त्यानंतर बटाट्याची भाजी बनवायची होती, त्यासाठी कांदा भाजून घेतला. त्यामध्ये जिरं, मोहरी, हळद आणि गरम मसाला टाकून घेतला आणि त्यानंतर बटाटे घालून बघू शकताय मस्त अशी आपली बटाट्याची भाजी पण मी बनवून घेतलेली आहे. रेसिपी मी कधीतरी तुम्हाला नक्की दाखवेन. सोबतच इथं येळवणीची आमटी म्हणजेच कटाची आमटी पण झाली होती. आणि सगळ्यात लास्ट मी मी पोळ्या बनवायला घेतल्या, म्हणजे काय होईल, माझा तेवढा वेळ पण वाचला. का आधी सगळं जेवण आवरून घेतलं आणि लास्टला पोळ्या बनवून घेतल्या. सगळं मी दुपारी बनवलं होतं, सकाळी वेगळा स्वयंपाक बनवला होता आणि त्यानंतर दुपारी हे सगळं आवरून घेतलं. म्हणजे काय होईल, संध्याकाळी मला मस्त असं आवरून पटकन होळीच्या पाया पडून येता येईल, म्हणून मी संध्याकाळी हा घाट घातला नाही. दुपारी तीनच्या दरम्यान मी सगळं आवरून घेतलं, म्हणजे मला वेळ गावेल थोडा आवरण्यासाठी म्हणून. आणि बघू शकताय सगळ्या पोळ्या मस्त अशा टम्म फुगल्या होत्या माझ्या, मला खूप छान आनंद झाला होता. आणि त्यानंतर मग भरपूर सारी भांडी होती, ती आधी म्हटलं स्वच्छ करून घेऊया, जेणेकरून काय होईल बाकीचा वेळ नुसता भांडी घासण्यातच नाही जाणार, म्हणून ती पण जशी जशी पडेल तशी मी ती क्लीन करून घेतली. त्यानंतर संध्याकाळचा चहा वगैरे आवरून घेतलं आणि त्यानंतर आमच्या इथं जवळच कॉलनीच्या शेजारी असं होलिका दहन केलं जातं, तर तिथंच मी गेले होते. मस्त पूजा वगैरे आवरून घेतली आणि होलिकाच्या मस्त असं पाया पण पडून घेतलं, कारण येणारे इयर सुख समृद्धी आणि आनंदात भरू दे यासाठी होलिकाकडं प्रार्थना केली आणि स्वतःसाठी नाही तर इतरांच्यासाठी पण प्रार्थना केली, कारण असं म्हणतात इतरांच्यासाठी केलेलीच प्रार्थना सगळ्यात आधी पूर्ण होते. म्हणूनच स्वतःसाठी फक्त मागत जाऊ नका, सगळ्यांच्यासाठीच आनंद मागा, मग त्या सगळ्यांच्या आनंदामध्ये तुम्ही पण यालच नक्की. आणि त्यानंतर इथं या पद्धतीने जे पुरुष मंडळ होती त्यांनी मस्त असं होलिका दहन करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आमच्या गावी जशी प्रथा आहे तशीच इथं पण आहे. सगळे जे पुरुष मंडळी होते ते होळीच्या भोवत्याने बोंब मारत फिरत होते, कारण तसं फिरायचं असतं. आणि त्या पद्धतीनेच इथे शहरात पण बघून खूप छान वाटलं मनाला. आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.